किमान वेतन कायद्याप्रमाणे पगार मिळविण्यासाठी कंत्राटी कामगारांचे काम बंदचा पवित्रा, कंत्राटी कामगारांवर कामावर येण्यासाठी दबावतंत्र. कोपरगाव शहरात गेल्या तीन दिवसांपासून घंटा कचरा गाड्या बंद असल्याने शहरातील विविध भागात कचऱ्याचे ढीग साचले आहेत. त्यामुळे रोगराईचे प्रमाण वाढत असून नागरिकांचे आरोग्य धोक्यात आले आहे. नगरपालिकेच्या आरोग्य विभागाने कचरा संकलनासाठी कर्मचारी व घंटा गाड्यांचा ठेका नाशिक येथील एका कंपनीला दिला आहे. संबंधित ठेकेदार किमान वेतन कायद्याप्रमाणे पगार न देता त्या कायद्याची पायमल्ली करत नियम धाब्यावर ठेवून कर्मचाऱ्यांना नाममात्र पगार दिला जातो. यात झाडू मारणाऱ्या महिला कर्मचारी यांना दोनशे चाळीस रुपये पगार दिला जातो, तर कचरा संकलन करणाऱ्या घंटा गाड्यांवरील चालकास तीनशे रुपये मात्र या गाड्यांवर काम करणाऱ्या हेल्पर यांना दोनशे पासष्ट रुपये पगार दिला जातो असे समजते. सदरचे कर्मचाऱ्यांचे पगार हे किमान वेतन कायद्याची पायमल्ली करणारे असून कंत्राटी कर्मचाऱ्यांना किमान वेतन कायद्याप्रमाणे पगार मिळविण्यासाठी कंत्राटी कर्मचाऱ्यांनी गेल्या दोन दिवसांपासून काम बंद केले असून आज या काम बंदचा तिसरा दिवस आहे. शहरातील मुख्य बाजारपेठेसह उपनगरी भागात रस्त्याच्या कडेला व चौका चौकात कचऱ्याचे डेपो तयार होऊ लागले आहेत. रुग्णालय परिसरातील कचऱ्याचीही अशीच अवस्था असल्याने रुग्ण व आरोग्य कर्मचाऱ्यांचे आरोग्य धोक्यात आले आहे. एकीकडे नगरपालिका मोठमोठे फ्लेक्स लावून ओला सुक्या कचऱ्याचे वर्गीकरण करण्याची जनजागृती करते, मात्र प्रत्यक्षात घंटागाड्या बंद असल्याने जनजागृती ही केवळ नावालाच असल्याची खंत नागरिक व्यक्त करत आहे. या प्रसंगी घंटागाडीवरील कर्मचाऱ्यांनी सांगितले की ठेकेदाराचे काही हितचिंतक त्यांना कामावर हजर व्हा नाहीतर कामावरून काढून टाका अशा धमक्या देत आहे. मात्र मागणी मान्य होईपर्यंत संप सुरूच ठेवण्याचा त्यांचा पवित्रा कर्मचाऱ्यांचा आहे. कंत्राटी कर्मचाऱ्यांनी काम बंद केल्याने पालिकेच्या आरोग्य विभागातील कायमस्वरूपी कर्मचाऱ्यांनी घंटागाडी चालवून कचरा संकलित करण्याचे काम सुरू केले आहे. जर स्वच्छता विभागाच्या परमनंट कर्मचारी शहर स्वच्छतेचे काम पूर्ण करू शकत असेल तर स्वच्छतेचा ठेका का दिला जातो? तसेच जनतेचे व शासनाचे कोट्यवधी रुपयांची उधळपट्टी नगरपरिषद अधिकारी ठेकेदाराच्या घशात का घालता? यामागे कोणाचे आर्थिक हितसंबंध जडले का, असा संतप्त प्रश्न सामान्य नागरिकांतून केला जात आहे. दरम्यान हीच परिस्थिती कायम राहिल्यास शहरातील नागरिकांच्या आरोग्याचा मोठा प्रश्न निर्माण होण्याची भीती होत आहे. यावेळी कंत्राटी कर्मचाऱ्यांसह नागरिकांनी आपल्या भावना व्यक्त केल्या आहे.
आज आम्ही सर्व कर्मचारी, घंटागाडी कर्मचारी आज ह्या विषयामुळे थांबलोय की आम्हाला आज तीनशे रुपये ड्रायव्हरला रोज आहे आणि दोनशे पासष्ट रुपये क्लिनरला रोज आहे. तर आम्हाला एवढ्या वेतनमध्ये आम्हाला काही परवडत नाही, त्यामुळे आम्ही कामावर येत नाही. आणि आज आम्ही खूप लोकांचे, नागरिकांचे भागातून फोन येत आहेत, पण आम्ही काही करू शकत नाही. आम्हाला एवढ्या रोजामध्ये परवडत नाही, आम्ही काही येऊ शकत नाही.
आणि आम्ही ह्या गोष्टीची ठेकेदारांना खूप सूचना दिल्या, ब- भरपूर दिवसापासून सांगतोय, ठेकेदार याची दखल घेत नाही, आम्हाला उडवडीचे उत्तर देत आहेत. ठेका भेटल्यानंतर आम्ही हे करू ते करू, पण रिन्यू रिन्यू चालू आहे त्यांचा ठेका, काय अजून ते चेंज होत नाही आणि ते आमची काही दखलच घेणार नाही. त्या कारणास्तव आम्ही आज थांबून घेतलेले. जोपर्यंत आमचा वेतनचा मार्गी लागत नाही तोपर्यंत आम्ही कामावर काही येत नाही. आणि आज जे कचरा डेपोवर मनाईवर आज नवीन माणसं लावले तर आमच्या पाठीमागून, म्हणजे आज महिना झाला त्यांना त्यांना चारशे रुपये रोज आहे. आम्ही एवढ्या दिवसापासून करतो पण आम्हाला ते वेतन नाही दिला. आज तुम्ही महिनाभर पूर्वी लागलेल्या माणसांना चारशे रुपये देतात, मग आम्हाला काय प्रॉब्लेम आहे देण्यासाठी तुम्हाला?
काय नेमकं तुमची आता मागणी राहणार?
आमची मागणी एवढीच आहे, आमची किमान वेतन आणि समान वेतन आम्हाला समाधानकारक वेतन मिळालं पाहिजे, एवढीच मागणी आहे. आम्हाला या गोष्टीची जर पूर्तता झाली आम्ही सर्व कर्मचारी कामावर रुजू होऊ. आम्ही काय बंद वगैरे केलेलं नाही, फक्त आमची मागणी आहे कामाला एवढ्या वेतनमध्ये काही परवडत नाही, आमचं काही हे होत नाही, त्यामुळं आम्ही येत नाही कामावर.
दोन दिवसापासून काम बंद.
आम्ही आज आज तिसरा दिवस आहे, दोन दिवसापासून काम बंद आहे आणि आज तिसरा दिवस आहे आणि याची दखल कोणी घेतली नाही ना आज आजपर्यंत आमच्यासोबत कोणी प- साधला संपर्क साधलेला नाही. आणि अजून आमचं एक असं म्हणणं आहे की आम्ही कामावर रुजू होत नाही तर ठेकेदाराचे जे सुपरवायझर माणसं आहेत त्यांच्याकडून आपल्या पोरांना वैयक्तिक फोन जाऊन धमक्या देत आहेत, तुम्हाला कामावर घेणार नाही, तुम्ही कामावर जर येत नाही, तुम्ही धमक्या देते म्हणजे पोरांना म्हणते तुम्ही कामावर या नाही तर तुम्हाला कामावर घेणार नाही, अशा प्रकारचे आम्हाला धमक्या बी देत आहेत.
संबंधित हा जो घंटागाडीचा ठेका आहे कोणाकडे आहे नेमका?
आमचे विश्वास पवार नाशिकचे, एस आर ग्रीनविश.
पगार टायमावर.
पगार पण आमचा आहे ना अं, महिन्याच्या पुढे तारीख निघून जाते, पंधरा पंधरा दिवस लेट होतात पेमेंट आमची.
नमस्कार. आमच्या इथं तीन चार दिवस झाले घंटागाडी आलेली नाही आहे, कारण की खूप त्रास होतो आहे. अक्षरशः आहे ना पेशंट लोकांना, नातेवाईकांना इथं उभं राहावंसं वाटत नाही, उलट्या होत आहे. चार पाच दिवस झाले, तुम्ही बघू शकता. अक्षरशः आम्ही बायोच्या बॅगामध्ये वापरतो आहे ते. आम्हाला ना कचरा खाली करायला सुद्धा जागा नाही आहे. चार पाच दिवस झाले आमचे खूप हाल चालू आहे. जरा लवकरात लवकर आम्ही वारंवार आहे ना फोन केलेले आहे नगरपालिकेवाल्यांना, ते म्हणता पाठवता पाठवता, अजून काही गाडी आलेली नाही आहे. तुम्ही ना लवकरात लवकर त्याची दखल घेऊन आहे ना लवकरात लवकर निर्णय घ्यावा आणि हा कचरा निदान हॉस्पिटलचा तरी कचरा लवकर उचलावा. निदान आम्ही तरी ना व्यवस्थित सेफमध्ये राहू शकतो.